ती भाकर करायची ना.
मग आतापासून गॅस एवढं कशाला करते?
हाय नमस्कार फ्रेंड.
बंद करते गॅस. उगाच गॅस.
आपण ही राडा कशामुळे घातला एवढा पूर्णचा?
आज पाहुणे रावळे येणार आहेत किंवा मकर संक्रांतीची जीव फिव घालावं लागतील ना, जीव फिव.
नाही मित्रांनो, हे बघा, ते आमच्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे 26 जानेवारीला.
छकुली
तर ते साखरपुडा झाल्यामुळं ते पाहुणे sankranti घेऊन येणार आहेत.
चकुली आलाच.
मग संक्रांतीसाठी त्यांना पुरणपोळी जेवाय करतात आम्ही.
पुरणाची पुरी आहे, पुरणाची गोळी आहे,
हा हा, पुरणाची पोळी बनवतात.
अंड्याची भुर्जी आहे, ती आम्हाला आहे.
हा,
ती गरीबाला असती.
ती गरीबाला अंड्याची पोळी गेली तशी.
गरीब.
हा मग हा.
हे बघा, आम्ही पुरण बनवलंय. पुरणपोळी बनवायची. ते लोक आले की मग त्यांना जेवायला द्यायचं.
आणि शिदुरी पण हीच बांधून द्यायची.
त्यांना शिदुरी पण पुरणपोळीचीच बांधून द्यायची. त्यांच्याकडे रीतिरिवाज आहे पुरणपोळी बांधून द्यायची. आमच्याकडे पुरणपोळी नाही देत, आमच्याकडे शिदुरी देतात.
गोडधोड देतात आमच्या इकडे शिदुरी.
देतात.
3 किलो डाळ आहे वाटतं, 2 किलो साखर दिली.
हम्म.
आणि नवरीची आई उठली असेल आता. कशा शिव्या देते मला येऊन. चकुली
हे खरं तर ना गावाकडंच होती छोकली, पण तिकडं आमच्या आईला आता एवढं करणं व्हायचं नाही म्हणून आम्ही इकडं बोलून घेतली. म्हणून आता आम्ही इथं सगळ्या जणी मिळून आम्ही इथं करतात पुण्यात.
म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात.
मला इथं का करावं पिण्यात पाण्यात, पाण्यात तर भारी वाटत.
बोलतो.
हे चला, आपल्या रजिस्टर ही करून घ्या, सिग्नेचर करून घ्या.
<laughs> काय आपण गरीब आहे.
सिग्नेचर करून घ्या. 11:45 वाजेपर्यंत यायचे. छकुली तिकडे या, उरका लवकर. काय का बसा.
जरा दीड खाई ना दीड, मग पिठात बरं वाटत. दीड खाल्ल्यावर पिठात बरं वाटत.
साखर टाकावं नाही तर पुन्हा आणले पुन्हा पुरण आपल्याला आचार्य केलेला आहे दोघीला. हा उरका लवकर. मम्मीला ए जा, तुला बोलवून आण जा.
आहे का तिला आता शिकतो, उठली उजडले तिला.
ओ फोन लावलाय तर मला काय माहिती आता. हौच काय करायची म्हणलं, डाळ घातली शिजली की म्हणलं पातीला द्या मला. म्हणतात थांब. पावतो म्हणे.
अय चष्म्यावाले बाई,
हा बोला.
चष्मा लावला का नाही?
नाही.
ए आम्हाला चष्मा दिली तुला लावायला.
कुठं नाही
नाही काय काळा आहे ना ग.
काळा नगर.
पांढरा आहे.
गोरपाट लागतंय, गोरपाट गोरपाट लावत
आमरचं बी जमलंय. आमरची सुपारी फुटली या, कुंकू लावायचा राहिलाय ते. आणि पुन्हा अजून म्हणले माझ्या बायको आल्यावर माझ्या पोटाची किती काळजी देईन तुम्ही जेवाय दिनाव म्हणून.
असा लय सोय लागते.
आता भाकरी करायच्या गोल.
तेव्हा का बायको ती बायको असती व.
बघा आता आम्ही ना पुरणपोळी बनवणार, भात आमटी, परत चिकन पण बनवणार, भाकरी बनवणार.
नाव काय रे?
पुन्हा अजून दुसरं आवड्यावरच नाही म्हणलं पुरणपोळीवर भागत म्हणले फोनवर.
हा, पुरणपोळीवर नाही भागत.
लय इकडच्या बारक्या गॅसवर ठेवते ना भाकरी करायची.
हे बघा, लग्न करून देणं म्हणजे सोपं नाही बघा मुलीचं, लय अवघड आहे.
अगं पोराचं पण तेवढंच आहे, माझं पण तेवढंच आहे.
काय तुला खर्च आहे सांग.
हा, काय खर्च आहे?
एवढं पण टाकायचं, थोडं टाकू
कानातल्याचा लाव हिशोब, कानातल्याचा लाव की हिशोब.
ठेव साईडला, साईडला हा ठेव.
साईडला थोडंसं ठेवते की.
हा ए यावर तुझ्या बायकोला फोन लाव, तिला ती कला दाखव सगळी ती गाणं.
काय कानातल्याचा लाव की हिशोब.
किती झाले?
50,000 रुपये,
मग कानातल्याला आता सोनं महाग आहे.
5-7 हजार रुपये ह्याला पायातल्या चैनाला,
काय झालं?
हे डबा घे बघ गणोटीतला फायबरचा
5-7 5-1 हजार रुपयाची साडी, बायाला पुन्हा 5.5 घ्यायचे.
घेतलं का?
घ्यायचं तवर हिशोब लावलाय. अजून तर दुकानात जायचं राहिलंय, दुकानाचा भाव ऐकायचा राहिलाय.
मला वाटलं घेतल्यात म्हणून तेवढा हिशोब लावतोय.
20,000 रुपये गाड्याला,
बस का एवढं ठेवलंय?
बरं झालं.
दोन मोठ्या मोठ्या गाड्या गेल्यात, एक इनवाईन एक इर्टिगा आहे.
तुझा बाप त्या दिवशी घेऊन गेला कुठं?
तसलं खरं बोलूच नको, थोडं खोटं बोल.
<laughs> नाही,
उघडा टेम्पो केला तितकं खरं बोलू नको, थोडं खोटं बोल.
टाकू का मान लावून घेते
हा राणीच्या
आणि हे करून झाकून येते.
उघडा टेम्पो नाही,
थोडस मीठ टाकू का?
हा मी टाक थोडं
खरंच ते हे
चौका धरा टाका.
गण्या.
बरं आहेच की पुन्हा दाखव, बघतील की लोक पुन्हा.
हा सर बोला ना, अमर बोलतो.
का बोलतो?
हा हा येस येस. हा
नीट टाक मीठ, नाही तर पाहुण्याचं पाडशील पुन्हा पीठ.
चव येते पुन्हा.
नाही नाही सर, कंपनीचं नको, अजून परत कालच्या
मिठाशिवाय चव येतच नाही.
पुरणाला मिठाशी चव येते.
सारखं व्हायचं ते तुम्हाला माझं स्कॅनर देतो, माझ्या ह्याच्यावरती पाठवा आता ते.
मोठ्या माणसां कधी येते म्हणल्या?
हा, कारण की कालच मला ₹400 ठेवला.
2च मिनिटामध्ये म्हणली वरण भात करून येते म्हणली.
आणि ते काय म्हणल्या, मी बारला येते म्हणल्या, आता थालीणार
हा सर, तुम्हाला व्हॉट्सअपला मी माझा फोन पेचा नंबर पाठवतो, त्याच्यावरती करताल का?
अगं असं आहे का, कामावर लय येड्याने कामावर सुट्टी देत नाही तर
सुट्टी देत नाही तर पुन्हा
हा,
यावं लागतंय.
परत आता लग्नाला अजून सुट्टी.
अमर बाबासाहेब आडगळे म्हणून नाव आहे, त्याच्यावरती करा.
माझ्या माझ्या कामावर वाटलं होतं मी सुट्टी घेते का काय की, म्हणलं नाही काम करून जाते म्हणलं.
तुमचं सकाळच्या होतं, सकाळच्या कामाला नाही सुट्टी होतंय कसं बी, पण येळभरच्या नाही.
हा
नाही नाही सर, ते मॅनेजरचा काही संबंध नाही.
काय तर परत आज तुळजापूरला जायचंय.
आता ते विषय काय आहे, माझ्या अंगात तुम्हाला म्हटलं नाही का मी काल माझ्याच वरती पैसे पडलेले ते.
जाते की बाई, जाते बस.
पकड कुठं आहे?
हा ते माझ्या माझ्या
दुकानावर जाते.
चला पुरण किती वेळा
नाही नाही,
तर तुझं पुरण पुरण हे
शिजल?
तुमचा काही संबंध नसतो सर, असं नसतं.
शिजूस तर लय बाहेर लय वेळ लागतो माय आता.
कस्टमरला कसं काय ब्लॉकमध्ये टाकू शकतो आपण?
आता चांगलं 1-1.5 तास लागल.
कस्टमर
ए छकुले, आता मामीचं नाव काय ठेवायचं माहितीये का?
नाही ना सर, व्हॅलिडिटी मला बसली, तुम्हाला कालच बोललो नाही का मी, व्हॅलिडिटी मला बसली सर.
रॉक स्टार मामी. रॉक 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 स्टार मामी. ते मला म्हणताच येत नाही त्याला, ते बोबड होत.
हा हा,
1.5 तास लागेल शिजायला, है का नाही?
माहिती चिलेट बिलेट टाकू नको बरे, हलवी तर
पाणी कसलं तर बाकीचं उरकून घेते.
कारण की मी तुम्हाला संध्याकाळी फोन करणार होतो, पण
ह्याला
खाली उतरा नाही तर खाली करपून जाईन.
नाही नाही नाही, हाई झालं की पाणी पण आटतंय लवकर.
बाबा तुला काय एवढी गडबड आहे, आमच्याकडून पैसे कटलेत असं तसं.
साखरेचं पाणी झालंय ना तरी.
ह्याला आपण खाली तूप टाकाय पाहिजे होतं, तूप टाकाय पाहिजे होतं आपण त्याला.
ठीक आहे तर हा, त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या बाबा, काय 400 रुपये म्हटलं काय अशी काय मोठी गोष्ट नाही, पण नको उगाच संबंध चांगले, तुम्ही आता आमचे कस्टमर आहे म्हणून.
ए कुठ
हा,
बाबा जाते थोडं दुकानावर जाते आता आणि थोडासा माल लावून घेते आणि परत अजून पोळ्या लाटा येते
मी तुम्हाला व्हॉट्सअपला आहे माझा दुसरा नंबर फोनपेचा.
2 मिनिट थांब.
त्यावर पुरण पुरण शिजतंय मग काय तर.
शिजवते मी पुरण, तोवर पुरण शिजवते मी.
वडगाव शेरी आपलं व्हॉट्सअप.
पहिले
ह्यांना द्यायला लागतं की दोन भाकरी करून आज.
तिथं पटपट आता करून माणसं जिकडून निघतील त्यांना यायला किती वेळ लागतोय
एखाद्या वेळेस जर तुम्ही पाठवत असला तर फोन पे करत
त्यांना यायला 1 वाजल. ते
कधी तवर आपल्याला
टाका.
बी मजाच येत होतं, हवाशीर येत होतं, टेन्शन घेत नाही ते बी.
मी तुम्हाला नंबर पाठवतो ना फोन पेचा.
गाडी आहे स्वतःची घरची, त्यांना थोडीच वाहनं बदलीत यायचं या.
हा मग
एकदा गाडीत बसले की गंगा इकडे
आधीच रात्रीच नवरदेव म्हणलाय मला आता रात्रभर झोप
9067
पिठाचे
येते का नाही,
का?
13
कवा उजडत आणि कवा नाही, आणि कवा मी जातो
57
पाहुण्याच्या घरी.
006.
हो ना, मग काय आहे तर उजडलं म्हणा, हवाशीर दमाने या म्हणा, टेन्शन घेऊ नका.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आता चालता फोन लावला होता हे ना.
बघा आलता फोन.
मग मला आता सुशांतला फोन लावा लागेल बा, उठलाव का नाही म्हणून, झोपला होता का नव्हता म्हणून.
हा मग तेच म्हणलं.
हा, हा, ठीक आहे.
मोठ्या आकानं सांगितलं पटपट करा पुरण शिजवून
हा, हो.
ते पोळ्या छान करते मोठ्या आका पोळ्या
करा पीठ मळून ठेवू, म्हणजे का अशी नंबर एक पोळ्या करते.
हा त्या मनीषाताई म्हणल्या मी आणि मोठ्या बाईसा पोळ्याला, तुम्ही आमटी भजे कुरवडी पापड
पोळ्या म्हणूनच मी जाते, माल लावून घेते आता लगेच आणि जाते मग मी.
लय माल लावू नको, ओव्हरलोड होऊन पडशील.
आम्ही करतो.
मला अर्धे सकाळी गोळी खाल्ली.
मला हे
त्यांना चक्रा यायला होत्या चहा करून मार.
अय आम्हाला ते काय म्हणते, मी माल लावून येते, माल लावून नको पाहुण्याचे.
सुद्धा पुन्हा का पाहुण्यासमोर तुला तुला
पुन्हा
नाही ग बाय.
मी काय करते पुरण शिजवीत शिजवीत पीठ हे करते, म्हणजे भिजत आहे तोपर्यंत पीठ बी
हा मला आता नाही. हा पीठ जास्त पीठ बा, लय मोठं ते.
टिपते की दोन हुंडे टिपते मोठे मोठे इताले
मला ना लोकांच्या
हा दोन हुंडे, हा दोन हुंडे
असे चपात्या बी
जिंदग्या
असे मोठे चपात्या बी भाकरी करायचीच नाही, चिकनची भाजी केली तरी भाकरी करायची नाही, चपाती भात हा असं करायचं.
व्हाव्या आणि भाकरी बी, आपलं ते पोळ्या बी, पोळ्या व आणि पोळ्या टिपते म्हणूनच परत मोठी मागविली त्यांच्याकडून.
काय माझ्याकडे मोठी होती अशी,
आता भाताचं एक पातेलं शिजवा.
अशीच होती माझ्याकडे मोठी की ग,
तर अमर तू
हा
माझ्याकडे बी आहे.
जाऊन खटूक खुटूक घेऊन ये, मग
आता एका
हा, काय करा भात ऐका
चटूक चटूक खुटूक.
तीन ह्याच्यात ठेवते
ना मामी, मामी भात आहे ना थोडं त्याचे जिरे बिरे टाका, म्हणजे थोडस चांगलं वाटतंय.
हा ते कसं करायचा, तेल टाकायचं, फोडणीचा
फोडणीचा भात करायचा डायरेक्ट.
नाही, फोडणीचं काय संबंध नाही, पांढरच
भात लसूण नाही टाकायचा, लसूण नाही,
अरे हो र,
करायचं फक्त त्याच्यात जिरे.
पांढरा आमटीला
हा लसूण नाही ग,
त्याला फक्त तेलामध्ये जिरे टाकून नुसतं फक्त हे करायचं,
हा, ते करायचं,
लसूण नाही टाकायचा, तेल टाकायचं आणि जिरं टाकायचं, नाही तर मग जिऱ्याच्या ऐवजी शायजिरं टाकायचं.
जिरे टाकायची, मीठ टाकायचं.
आणि पुन्हा भात शिजल्यावर वरून तेल ओतायचं कडक, म्हणजे मग सुट्टा सुट्टा होतोय छान.
हा होतंय, मग ते छान होतंय होतंय. तसलं नका करायचं, ह्याच्यात ह्याच्यात होईल भात छान होईल.
असं करायचं. लय जास्त टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन
हा हा
ह्यात आमटी करायची.
भात घ्यायचा करून काढायचं आणि त्यात आमटी करायची.
आमटी तरी केलेली काढून घेता येईल की दोन दोन भात एकात राहतोय.
टेन्शन घ्यायचं
आता आणखी पण त्या दुसऱ्या भाजीला फ्रायला का ना आणखी दोन बघून लागते.
हाय तर की आहे तर मग बस झाले एवढ्याला.
लय लय टेन्शन घ्यायचं नाही. मला वाडा, मला जा द्या कामाला.
तू घे इकडं, ते टेन्शन घेतो आम्हाला ह्याच्यावर ह्याच्यावर
एकच भाजी कर बाबा, एकच भाजी.
थांब
राग काढ तुझा.
अक्षरशः मला नको वाटते मामा असलं खायला, मला असलं लय आवडते.
त्यानंतर पाहुणे पण
आणि तुला का काल काय म्हणले, जरा व्हिडिओ कॉल कर बरं, मी कसा तेल चटणी खायलो ती
मग मगाच काय म्हणला माहिती आहे का?
जर पुन्हा बघायची बिर्याणी, पुन्हा अंड्याची भजी, बाया लय काय होय.
नाती नीती शिकलं का नाही?
नाही.
नाही कचरे शिकवाय
नाही नाही, नाती नीती नाती नीती नाती नीती बरं आहे,
असं असं काय गण्या कसारा करून दाखव बरं.
नाटी बिटी म्हणतात,
त्याला येत आहे.
तशीच नाही येणार आहे पुन्हा तुला.
खाल्लं खाल्लं
नसताय कोणीच
हा,
सोडून टाकीन
लाडत.
तो आधी ताल शिकवायचा आणि
म्हणलं.
हा या.
पुन्हा ते तालावर घेती या.
तिला रात्रीच म्हणलं की बरं म्हणलं लोकांसारखं भांडशीन बिनशीन सगळे असं तिला म्हणत नाही कशाला वाटायला आपल्या म्हणून दाखवायचं.
हा.
ते म्हणले नाही हो. म्हणलं करायला जाशील तसं करायला जाशील किरण भाऊ येईल बघ.
पुन्हा माझ्या बापाचा राग जर बघितलास म्हणशील तर अगं बाय बाय बाय.
त्याचा बाप तर म्हणतो की तिला गाडी शिकवायची, तिला
माझ्या
पार्लर शिकवायचंय पुन्हा परत.
तिला शाळा शिकू द्यायची, तिला पुन्हा काम करू द्यायचं, जॉबला जाऊ द्यायचं.
तिला लावून फोन म्हण बरं कुठल्या कॉलेजला ऍडमिशन टाकायचे.
हा, काय करायचं, मस्त पैकी लग्न झाल्याबरोबर आधी एक वस्त्रांपात्याचा बॉक्स
अहो, लय पैसे वाढले त्याला, न्यूजला आले तर बसा शांत.
नाही तर आपलं आपलं माझ्या
हो, पगार त्याला बी पैसे वाढले.
10-10, 20-20 रुपये वाढले तर वारकायचं
हा, सलूनला बी पगार वाढले की त्याला बी.
कशाला नाही पण त्याला काय तुम्ही हलक्यात घ्यायला का?
सलून नाही वारकच
बारकं पुन्हा सलून म्हणतो तर.
सलून म्हणते ती का तुमच्या तिकडे?
घ्या पटपट उरकत घ्या बरं, पाहुणे यायचा टाइम झाला. पुण्याला मला पाहुणे ठेवू का आता? राम राम ठेव.